महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
April महिन्यात सूर्य आग ओकतोय. अतिउष्णतेनं अंगाची लाही लाही होत असताना वन्य प्राणीही त्यापासून सुटू शकले नाहीत. सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून राज्यातील अनेक वनक्षेत्रातील पाणवठे कोरडे पडू लागलेत. जंगलात अन्न पाण्याची व्यवस्था होत नसल्यामुळं या प्राण्यांनी नागरी वस्तीकडे धाव घेण्यास सुरुवात केली आहे. भविष्यातील हे गंभीर संकट समजून जंगलातील प्राणी व पक्षी या वन्यजीवांची संख्या विचारात घेता कृत्रिम पाणवठ्यांची संख्या वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे. मात्र वनविभाग याबाबत कोणतंही नियोजन करताना दिसत नाही. या वन्य प्राण्यांना रोखण्यासाठी वनविभागासह वन्यजीव विभागाने वनक्षेत्रात त्यांच्या खाण्याची आणि पाणवठ्यांची व्यवस्था करावी अशी मागणी वन्य प्राणी मित्रांकडून होतीये. यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वनसंपदा असून वन्य प्राण्यांसाठी जंगलात पिण्याच्या पाण्यासाठी पाणवठे असले तरी त्यात पाणी नाही. यामुळे वन्य प्राणी पाण्याच्या शोधात जंगलाबाहेर पडत आहेत. यामुळे वन्यजीव व मानव यांच्यातील संघर्ष तीव्र होत चाललाय. एप्रिल महिन्यात सूर्य आग ओकतोय. विहिरी आणि धरणातील जलसाठा कमी झाल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महिला आणि पुरुषांना हंडाभर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. त्यासाठी काही ठिकाणी विहीर अधिग्रहण, टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतोय. यातून वन्य प्राणी देखील सुटू शकलेले नाहीत. वन विभागाचे वन्य प्राण्यांना पाणी पुरवठा करण्याचे नियोजन कागदोपत्री दिसतंय. त्यामुळे वन्य प्राणी पाण्याच्या शोधात गावाकडे धाव घेत आहेत. रोही, रानडुक्कर, नीलगाय, मोर, बिबट्या आदी वन्य प्राणी रस्त्याने सहज नागरिकांना दिसत आहेत. यांच्याकडून हल्ले होण्याच्या घटना घडत आहेत. वन विभागाने गांभीर्याने आत्ताच नियोजन न केल्यास मे महिन्यात पाणी टंचाई गंभीर रूप धारण करण्याची चिन्ह दिसत आहेत. याबाबत बोलताना वन्यप्रेमी सूरज खोब्रागडे म्हणाले, उन्हाळ्यात वन्यजीवांना पाण्यासाठी आपले अधिवास सोडून मानवी वस्तीकडे यावं लागतंय. जंगलात पाणवठे असले तरी त्यात पाणी नाही. वन्यजीव गावात येत असल्यामुळे नागरिकात भीती निर्माण झाली. वन विभागाने पाण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून वन्यजीव गावाकडे येणार नाहीत.
उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यात हा उन्हाळा पूर्ण लाही लाही करणारा उन्हाळा आहे. यातच वन्य प्राण्यासाठी जिथे जिथे वन विभागाने पाणवठे तयार केले होते त्या पाणवठ्यात कुठेही पाणी मिळत नाही आहे. त्यामुळे वन्यजीव हे गावाकडे शहराकडे वळत असल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. मला तुमच्या माध्यमातून वन विभागाला हे सांगू इच्छितो की जिथे पाणवठे आहे त्या पाणवठ्यात पाणीही ठेवा. त्यामुळे काय होऊन राहिलं की वन्यजीवाला पाणी मिळेल. त्या पाण्यामुळे वन्यजीव कुठल्याही प्रकारच्या शहरात किंवा गावात येणार नाही व कुठल्याही प्रकारची हिंसा होणार नाही.
वन्य प्राण्याकडून शेतीचं नुकसान होतंय. वन विभागाने पाण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून वन्यजीव गावाकडे येणार नाहीत, असे शेतकरी कुणाल जतकर यांनी सांगितलं.
वन्य प्राण्यांसाठी जंगलात जर पाणवठे व्यवस्थित असले तर त्यांना गावाकडे येण्याचं कारण राहत नाही. कारण काही जंगलात पाणवठे आहे पण त्यात पाणी नाही आणि ज्या काही पाणवठे आहे तिथे पाणी आहे पण तिथे प्राणी पाणी पिण्यासाठी जात नाही. पण जिथे पाणी नाही त्या पाणवठ्यात पाणी ठेवण्यासाठी जंगलातील अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने काहीतरी उपाययोजना करावी. त्यामुळे वन्य प्राणी हे आमच्या शेतात येणार नाही आणि गावाकडे पलायन करणार नाही. गावाकडे पलायन केलं तर नागरिकांना त्रास होण्याची शक्यता आहे आणि शेताकडे पलायन केलं वन्य प्राण्यांनी तर शेती नुकसान होऊन जाते.
सूर्य आग ओकत आहे, जंगलात पाणी नाही, वन्यजीव मानवी वस्तीत येत असल्यामुळं संघर्ष होण्याची भीती आहे. वन्यजीव पिकात शिरून नासाडी करीत असल्यामुळं नुकसान होतंय. पाण्यासाठी वन्यजीवांची भटकंती थांबवण्यासाठी वन विभागाने गांभीर्यानं उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाल्याचं शेतकरी मनीष जाधव यांनी सांगितलं.
जी पानवटे आज वन विभागाच्या माध्यमातून लावल्या गेलेली आहे, त्यामध्ये पाण्याअभावी वन्यजीवांना आपली तहान भागवण्यासाठी त्यांना भटकंती करावी लागत आहे. ज्या ठिकाणी पाणवठे आहेत तिथे वन्यजीव पाण्यासाठी येत नाही आणि जिथे पाण्याची गरज आहे अशा जागी हे वन पाणवठे नसल्याकारणाने वन्यजीवाची मोठी परवड झालेली आहे. वन विभागाच्या या पाणवठ्यांची योजना केवळ कागदोपत्रीच आहे, यामध्ये प्रचंड अनियमितता आहे. वन विभागाच्या वरिष्ठ स्तरावर असलेल्या अधिकाऱ्यांना व वनमंत्र्यांकडे मी मागणी करतो की होत असलेली या वन्यजीवांची परवड थांबवण्यासाठी पाण्याच्या दुर्भिक्ष ठिकाणी हे वन पाणवठे लावण्यात यावं.